नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras येथील उद्याच्या कार्यक्रमात खासदार व आमदार एकाच मंचावर उपस्थित राहण्याची शक्यता. नवनिर्वाचित खासदार संजय देशमुख व आमदार तथा पालकमंत्री नामदार संजय राठोड उद्या दिनांक 7 जुलै रोजी एकाच मंचावर येण्याची शक्यता आहे. जिजाऊ मंगल कार्यालय, बापूनगर, दिग्रस येथे सकाळी 11 वाजता नगर परिषद दिग्रसच्या एका कार्यक्रमास खासदार संजय देशमुख व आमदार पालकमंत्री संजय राठोड या दोनही लोकप्रतिनिधींना निमंत्रित करण्यात आले. निमंत्रण पत्रिकेमध्ये कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून नामदार संजय राठोड यांचे नाव आहे, तर विशेष उपस्थितीमध्ये खासदार संजय देशमुख यांचे नाव आहे. दोनही राजकीय प्रतिद्वंदी एकाच मंचावर येत असल्याने राजकीय कोपरखळ्या रंगणार यात शंका नाही. गेल्या 10 वर्षापासून भावना गवळी खासदार असताना निवडणूक सभा वगळता खासदार व आमदार कधीच एका मंचावर दिग्रसकरांना दिसले नाही. एकाच पक्षात असताना सुद्धा भावना गवळी व संजय राठोड कधीच एकत्र कार्यक्रमामध्ये दिसले नाही. संजय देशमुखांचा विजय झाल्यानंतर प्रथमच उद्या एकत्र येण्याची संधी दोघांनाही आहे. नामदार संजय राठोड यांचा उद्याचा दौरा निश्चित आहे, परंतु खासदार संजय देशमुख यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु संपर्क होऊ शकला नाही. त्यांच्या स्वीय सहायकांना विचारले असता उद्याच्या रूपरेषेत खासदार यांचा दौरा आहे का असे विचारले असता ठोस असे उत्तर मिळाले नाही. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.